नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की महाभारतात एक असा पात्र सुद्धा होता, जर का त्याने महाभारताचा युद्ध लढला असता तर त्याने तो युद्ध काही क्षणातच संपवला असता. कोण आहे तो पात्र आणि त्याच्याकडे इतकी शक्ती कशी होती हे सर्व आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज कदम आणि पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे बार्बरिक. बार्बरिक याला विश्वातला सर्वश्रेष्ठ योद्धा म्हणून ओळखले जाते. त्याचं कारण व्हिडिओमध्ये मी पुढे नक्कीच सांगेन. परंतु बार्बरिक हा घटोत्कचचा मुलगा आणि भीमचा नातू होता. बार्बरिकमध्ये भीमची शक्ती सुद्धा होती, घटोत्कच सारखे मायावी जादू सुद्धा त्याला येत होते. त्याचबरोबर बार्बरिक हा महादेवाचा खूप मोठा भक्त होता. त्याने कित्येक वर्ष महादेवाची आराधना केली. त्या आराधनेहून खुश होऊन महादेवानी बार्बरिकला भेट स्वरूपात किंवा वरदानाच्या स्वरूपात तीन बाण आणि एक धनुष्य दिले. तीन बाण इतके शक्तिशाली होते, तीन बाणांचा वापर करून कोणताही युद्ध काही क्षणातच संपवू शकत होता. त्याचमुळे महादेवांनी बार्बरिक करून एक वचन घेतले. तो वचन असा होता की बार्बरिक ह्या शस्त्रांचा वापर फक्त त्याच बाजूनी लढण्यासाठी करेल जी बाजू समोरच्या बाजूपेक्षा कमी ताकदवर आहे. तर हा वचन बार्बरिकनी महादेवाला दिला. तर जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू होणारच होतं तेव्हा सर्व पांडव, कौरव आणि श्रीकृष्ण हे प्रत्येक राजाकडे जाऊन विचारत होते की तुम्ही कुणाच्या बाजूनी लढणार आहात. तेव्हाच एकदा श्रीकृष्ण बार्बरिककडे गेले आणि श्रीकृष्णाने विचारलं की बार्बरिक, तू कोणाच्या बाजूने लढशील आणि तू हा युद्ध किती वेळात संपवू शकशील? तर बार्बरिकचं उत्तर होतं की मी हा युद्ध फक्त आणि फक्त एका मिनिटात संपवू शकेन आणि मी फक्त त्याच बाजूने लढेन जी बाजू कमी ताकदीची आहे किंवा कमी बळाची आहे. श्रीकृष्णाला बघायचं होते की बार्बरिकचे बाण आणि त्याचे धनुष्य किती शक्तिशाली आहे. म्हणूनच श्रीकृष्णाने बार्बरिकला एका झाडाखाली नेले आणि सांगितले की या झाडावरचे सर्व सुके पत्ते तू पाडून दाखव. बार्बरिकनी सर्वात पहिला आपला पहिला बाण सोडला. त्या बाणाने जाऊन सर्व सुक्या पत्त्यांवरती मार्किंग केले. त्यानंतर बार्बरिकनी आपला दुसरा बाण सोडला, ज्या ज्या बाणाने सर्व हिरव्यागार पानांना अनमार्क केले. आणि त्यानंतर बार्बरिकनी आपले तिसरे बाण सोडले. त्या बाणाने झाडावरील सर्व मार्क पानांना खाली पाडले, जे की सुकी पानं होती. श्रीकृष्णाला कळालं होतं की जर का बार्बरिक हा महाभारताचे युद्ध लढला तर तो काही क्षणातच आपल्या शत्रूला माफ करेल, आपल्या मित्रांना अनमाफ करेल आणि तिसऱ्या बाणाने सर्वांचा संहार करेल, सर्वांना हरवेल. श्रीकृष्णाला हे सुद्धा ठाऊक होतं की महाभारताच्या युद्धात कौरव हे कमी ताकदीचे आहेत पांडवांपेक्षा. म्हणून श्रीकृष्णाला ही चिंता होती की जर का बार्बरिक युद्धात लढला तर पांडव हरतील. म्हणून श्रीकृष्णांनी आपली चाळ चालली. श्रीकृष्ण बार्बरिकला म्हणाले, बार्बरिक, जर का तू महाभारताच्या युद्धात लढलास तर ज्या बाजूने तू लढत असशील त्याच्या समोरील बाजू कमी ताकदीची होईल आणि जर का तू समोरच्या बाजूला गेलास तर ती बाजू तू सोडली आहेस ती कमी ताकदीची होईल. अशा प्रकारे हा युद्ध कधीच संपणार नाही. बार्बरिकला श्रीकृष्णाचं म्हणणं कळालं आणि बार्बरिकनी श्रीकृष्णाला विचारले, ए कृष्णा, तुम्हाला काय हवंय? बार्बर श्रीकृष्णाने उत्तर दिला की बार्बरिक, तू महाभारताच्या युद्धात भाग नको घेऊ आणि मला तुझे मस्तक भेट स्वरूपात प्रदान कर. पण बार्बरिकनी श्रीकृष्णांसमोर एक अट ठेवली. ती अट अशी होती की बार्बरिकला महाभारताचं संपूर्ण युद्ध आपल्या डोळ्यांनी बघायचं होतं. म्हणून श्रीकृष्णाला बार्बरिकचं मस्तक मिळाल्यानंतर त्यांनी ते मस्तक नेऊन एका अशा उंच जागेवर ठेवलं जेथून बार्बरिक पूर्ण महाभारताचं युद्ध बघू शकेल. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर श्रीकृष्ण पाची पांडवांना घेऊन जिथे बार्बरिकचं मस्तक लटकवलं आहे किंवा ठेवलं आहे त्या ठिकाणी गेले. तेथे जाऊन श्रीकृष्णांनी सर्व पांडवांना विचारले, तुम्हाला काय वाटतं, श्री जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा कोण आहे? सर्व पांडवांना वाटले की त्यांनी महाभारताचे युद्ध जिंकलं आहे म्हणून तेच सर्वश्रेष्ठ योद्धा आहे. परंतु श्रीकृष्णांनी ते नाकारलं आणि सर्व पांडवांना सांगितलं की जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा हा दुसरा कोणी नाही तर साक्षात बार्बरिक आहे. आजपासून कित्येक वर्षांपूर्वी राजस्थानमधील खाटू या गावात बार्बरिकचे मस्तक सापडले. म्हणून बार्बरिकला त्यावेळेपासून खाटू श्याम म्हणून ओळखले जाऊ लागले. त्याचबरोबर राजस्थानच्या या गावात बार्बरिकचा मंदिर सुद्धा स्थापित करण्यात आला. खाटू श्यामचा मंदिर हा राजस्थान त्याचबरोबर गुजरातमध्ये ही खूप भव्य प्रकारे स्थित आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि आपण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच कॉन्टेंट सोबत. तोपर्यंत जय श्री श्याम.